स्वराज्याचे संस्थापक राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज, आज ज्यांचा जन्मोत्सव सोहळा आपण या शिर्डीच्या पावन नगरीमध्ये साईबाबांच्या सानिध्यात साजरा करतोय, ते धर्मरक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि ज्यांची या वर्षी 300वी जयंती संपूर्ण देशभर आपण साजरी करतो त्या राजमाता राष्ट्रमाता अहिल्याबाई होळकर, त्याचबरोबर महाराणाजी प्रताप यांसह सगळ्या थोर महापुरुषांना प्रथमतः अभिवादन करून आजच्या या छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सव सोहळ्याला मार्गदर्शन करताना किंवा दोन शब्द बोलताना अविनाश तू वरती ये, वरती येऊन बस. हा आमचा इतका लाडका जिल्हा अध्यक्ष आहे माझा, कधी स्टेजवर बसत नाही, पण अविनाश एकमेव असा आहे का त्याला 10 वेळा खुर्चीवर बसायला ये म्हणून सांगावं लागतं. अविनाशसाठी सगळ्यांनी जोरदार टाळी वाजवा. शिर्डीमध्ये मागच्या वर्षीचं अधिवेशन झालं, शिर्डीचं अधिवेशन झालं, त्याही वेळेस वरुण राजाने आपल्यावर वर्षाव आशीर्वादाचा केला. मी म्हटलं आज सुद्धा येण्याच्या मूडमध्ये, त्याच्यापेक्षा शाहीर मी म्हटलं पहिले कार्यक्रम उरकून घेऊ, नंतर शाहिरी आपण पावसात सुद्धा ऐकू शकतो. मला माहिती आहे आमच्या शाहीर पावसात कार्यक्रम करू शकतात. आणि महाराष्ट्रातलं सगळ्यात नामवंत लोकशाहीर बघ लक्षात घ्या, ते छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या मुखातून ऐकणं ही एक जादू आहे, जादू. त्या सुरेश जाधव यांच्यासाठी सुद्धा आपण टाळ्या वाजवू. या त्याचबरोबर छावा क्रांतिवीर सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष सुभाषजी गायकर, युवक प्रदेश सरचिटणीस नवनाथजी शिंदे, महिला आघाडीच्या उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष आमच्या संगीताताई सूर्यवंशी, नाशिकचे जिल्हा प्रमुख नवनाथजी वैराळ, महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख सविताताई वाघ, त्याचबरोबर कार्यक्रमासाठी गेल्या अनेक दिवसांपासून मेहनत घेतली. तसा हा कार्यक्रम 14 मेलाच अविनाश मागत होता. अविनाश इकडे बस. 14 मेलाच तो कार्यक्रम मागत होता, परंतु 14 मेला पंढरपूर या ठिकाणी छावा क्रांतीवीर सेनेचं 11वं राष्ट्रीय महाअधिवेशन, कारण त्यांच्या नावाने संघटना चालते, त्यामुळे त्याच दिवशी आपण तो कार्यक्रम अधिवेशनाचा घेत असतो. मागच्या वेळेस योगायोगानं अविनाश तुम्हाला शिर्डीतच अधिवेशन होतं, यावेळेस पंढरपूरला अधिवेशन झालं आणि म्हणून त्यांची दिवसांनी अपेक्षा होती. मध्ये पाऊस सुरू झाला, त्याला म्हणलं पावसाचं वातावरण बघा मग कार्यक्रमाची तारीख घ्या. हा कार्यक्रम सुद्धा 2 तारखा ढकलून परत पुढे आला, पण एवढंही होऊन या कार्यक्रमासाठी इतकं सुंदर नियोजन करणाऱ्या शिर्डी शहरातील अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व छावा क्रांतिवीर सेनेच्या पदाधिकाऱ्यांचं मनापासून कौतुक करतो, स्वागत करतो की आपण एक सर्वसामान्य कोते साहेबांनी सांगितलं, कोते साहेब देने वाला पीछे बैठा है, और हम सब उनके कृपा से ही चलते हैं. साईबाबांची कृपा झाली महाराज, शिवाजी महाराज. आता मला सांगा, हे म्हणतात मी सामान्य कुटुंबातले. अहो, नरेंद्र मोदी ज्या पक्षात काम करतात त्यांनी चहा विकला ना साहेब, तुम्ही विकला, त्यांनी विकला, ते जर देशाचे पंतप्रधान होऊ शकतात, तुम्ही काही Shirdi नगराचे काही नगराध्यक्ष होऊ शकत नाही का? आणि आमची संघटना ज्याच्या पाठीशी असते त्याला पराभवाची भीती नसते. आम्ही निष्ठेनं एखाद्याला शब्द दिला तर तो पूर्ण करत असतो, नाही तर आम्ही कोणाच्या नादी लागतच नाही. तुम्ही एकदा विखे साहेबांना पण विचारून बघा. म्हणजे आम्ही विरोधात गेलो तर विरोधच करतो, प्रेम केलं तर प्रेमच करतो. आणि तुम्ही तर छावा पिक्चर अख्ख्या शिर्डीतल्या लोकांना दाखवला. भाऊंनी मला सांगितलं, अहो छावा पिक्चर आम्ही दाखवला, तुम्ही दाखवला. अहो छत्रपती जितके लोकांपर्यंत घेऊन जाऊ तितके कमी आहे, कारण त्या छत्रपतींच्या पुण्याईनच तुम्ही आम्ही या ठिकाणी बसलोय. माझ्या माती भगिनींच्या ज्या कपाळाला जे कुंकू आहे ते हे माझ्या राजाची पुण्याई लक्षात घ्या. त्यांनी धर्मासाठी स्वतःचं बलिदान दिलं, त्यांनी धर्मासाठी स्वतःच्या प्राणाची आहुती दिली. त्या राजाची जयंती, त्या राजाचे विचार आपण कितीही 360 दिवस जरी रोज असे कार्यक्रम घेतले तरी आपल्याकडून ते फेडणार नाही. इतकं देणं या छत्रपतींचं आपल्यावर आहे. आणि या थोर महापुरुषांनी या महाराष्ट्राची उज्ज्वल परंपरा जपत असताना त्यांचे वैचारिक विचार करा ना. आपण 353वा 54वा शिवराज्याभिषेक यावर्षी साजरा केलाय. छत्रपती संभाजी महाराजांचा जन्मोत्सव साजरा करतो. इतके वर्ष होऊन सुद्धा आपण जर त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानं चालत असेल तर ही त्यांची खरी देणे, हे त्यांचं कर्तृत्व तितकं तेजस्वी होतं की आजही आपण त्यांना मानवंदना देण्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी. तर कोणाला वेळ भाऊ म्हटले मागाशी, अहो यायचं म्हणजे 500 रुपये रोज बुडवायचं आहे आणि आजच्या मितीला 500 रुपये रोज बुडवणं आणि कार्यक्रमाला जाणं म्हणजे 500 ते बुडाले, जाणे येण्याचे 200 बुडाले आणि कार्यक्रमाला जायचं म्हटल्यावर थोडं चहा पाणी. आम्ही आजचं तर एकदम तुम्हाला मजा <laughs> म्हणून सांगतो, आम्ही चहा सापडत होतो शिर्डीला, आम्हाला त्या रस्त्याला चहाच मिळाला नाही. तुमचा तो लुक्कड चहा जो भेटतो ना, आम्ही 3 दुकानं येताना पाहिली, जाताना परत रिटर्न चहा प्यायला गेलो. कार्यक्रमाला थोडा वेळ आहे म्हणून गेलो, आम्हाला चहाचं दुकान सापडलं नाही. साईबाबांची इच्छा आहे आज कार्यक्रम झाल्याशिवाय यांना पाणी सुद्धा मिळून द्यायचं नाही, म्हणून याला म्हणलं थेट कार्यक्रमाकडे चला. कारण राजासाठी, अरे त्या राजांनी यातना किती भोगलेल्या आहेत. नखा पायाच्या नखापासून तो डोक्याच्या केसापर्यंत औरंगजेबाने त्यांना त्रास दिला. तो त्रास देत असताना अनेक वेळा आमिष दिली, पण त्या सगळ्या आमिषाला फेटाळून त्यांनी एकच बघितलं, त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी, माझ्या वडिलांनी ह्या हिंदवी स्वराज्याची स्थापना केलेली आहे आणि त्या माझ्या वडिलांचं स्वप्न मी धुळीस मिळवू शकत नाही. कारण छत्रपती शिवाजी महाराज, मग शाहिरांनी सांगितलं की माँसाहेबांनी म्हणजे माँसाहेब जिजाऊंनी ज्यांच्या प्रेरणेने या हिंदुत्वाने या स्वराज्याची निर्मिती झाली, ज्या आजीचं स्वप्न आहे, ज्या वडिलांनी हे हिंदवी स्वराज्य आपल्यासाठी एक राष्ट्र निर्माण केलं, आपल्या स्वतःचं बलिदान गेलं तरी चालेल, पण माझ्या राष्ट्राशी गद्दारी करता कामा नये. हे विचार त्या छत्रपती संभाजी महाराजांचे होते. म्हणून आम्ही संघटनेवाले काम करत असताना सुद्धा त्या राजांसाठी जितकं काही करता येईल, कारण आपण फार छोटे आहोत, आपण आपल्या अंगाचं सालटं जरी काढून टाकलं तरी या थोर महापुरुषांसाठी कमी आहे. म्हणून भाऊ अविनाश, तुम्ही इतका चांगला कार्यक्रम करताय, दरवर्षी छत्रपती संभाजी महाराज जयंती करायचं तुमचा एक मानस असतो आणि तुम्ही माणसं चांगली घेतली जोडीला, संगत चांगली पाहिजे. एक लक्षात घ्या, संभाजीराजांना सुद्धा संगत चांगली होती, संभाजीराजांना सुद्धा विचार चांगल्या लोकांचे होते, त्यांची संगत चांगली असल्यामुळं त्यांचं आजही आपण इतक्या मोठ्याने गुणगान, म्हणून तुम्ही सुद्धा संगतीला चांगले माणसं घ्या. या ठिकाणी राजकारणावर 100% बोललंच पाहिजे. आज जरी जयंती असली भाऊ, परंतु आपण सत्ताधारी पक्षात आहात आणि मी नेहमी सांगत असतो, माझ्या व्यासपीठावर एक तर सत्ताधारी येतच नाही भाऊ, काय अडचणी माहीत नाही पण येत नाही, आणि स्पष्ट बोलतो आम्ही. या छत्रपती शिवाजी महाराज संभाजीराजेंनी आपला बळीराजा जगावला. आमच्या शेतकऱ्याच्या शेतीच्या देठाला सुद्धा हात लावू नका, नाही तर हात कलम केल्या जातील. इतकी दृढ निष्ठा, इतका शेतकऱ्यासाठी विचार असणाऱ्या छत्रपतींच्या राज्यामध्ये आज शेतकरी आत्महत्या करतो. आज शेतकऱ्याला वाली नाही, शेतकऱ्याला जगविता नाही, पण याला काही भाजप जबाबदार नाही. याला खऱ्या अर्थाने मी मागच्या वेळेस पण शिर्डीत सांगितलं, ज्यावेळेस आम्ही बैलगाडी मोर्चा काढला, या राज्याचे अर्थमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे एक नंबर या शेतकऱ्यांना जबाबदार आहे. प्रत्येक वेळी शेतकरी कर्जमाफीची मागणी केली की अजित पवार पहिला शब्द काढतात, आमच्या अजेंड्यात नव्हतं, आमच्या वचननाम्यात नव्हतं. ठीक आहे बाबा, तुमच्या वचननाम्यात नव्हतं तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या आणि देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीच्या वचननाम्यात शेतकऱ्याची कर्जमाफी होती, ती तरी द्यायला शिका. पण अजित पवारांचं ते होत नाही. आणि कृषी मंत्री तर माझ्या जिल्ह्याचे, ते तर म्हणतात मामाला या ओसाडगावची पाटीलकी दिली. अरे मग ओसाडगावची पाटीलकी दिली माणिकराव, तुम्हाला जर कृषी मंत्री पद ओसाडगावची पाटीलकी वाटत असेल तर त्याच्यासाठी एवढा धडपडा का करता? तुम्हाला 2 वर्षाची शिक्षा झाली असताना सुद्धा मंत्रीपद सोडवलं नाही. म्हणजे ओसाडगावची पाटीलकी 2 वर्षाची शिक्षा झाल्यानंतर जरी सुटत नाही, ती खरंच ओसाड पाटीलकी आहे का? शेतकऱ्याला कर्जमाफी देण्यासाठी यांचं धोरण नाहीये. म्हणजे एकीकडे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब म्हणतात की 100% शेतकऱ्याला कर्जमाफी देऊ, देवेंद्र फडणवीसही सांगतात की 100% शेतकऱ्याचा कर्जमाफीचा विषय आमच्या अजेंड्यात आहे, आमच्या वचननाम्यात आहे. तिकडे एकनाथ शिंदे पण सांगतात की शेतकऱ्याची कर्जमाफी करणं हे आमचं कर्तव्य आहे. मग फक्त अजित पवारांनाच का मुळ्यात उठले आम्हाला काही कळायला मार्ग नाही. त्या अजित पवारांना शेतकऱ्यांची काय एलर्जी काही कळत नाही. परवाच्या त्यांच्या कारखान्याच्या याच्यामध्ये त्यांनी भाषण केलं, की अजित पवार ज्याला ठरवतो त्याला पाडतो. अजित पवार पहिले आपल्या पोराला आणि बायकोला निवडून आणायला शिका, नंतर लोकांचे पाडायला जा. अरे तुम्हाला तुमच्या घरातले लोक निवडून आणता येत नाही, तुम्हाला तुमचा पोरगा निवडून आणता येत नाही, तुम्हाला तुमची बायको निवडून आणता येत नाही, तुम्ही लोकांना पाडायच्या बाता करतात. अरे लोकांचं पाडण्यापेक्षा आपलं नीट करावं. भाऊ तुम्ही बरोबर म्हणले की मी माझं घर पहिले बघतो. अहो आपलं घर पहिले धडावर पाहिजे, लोकांचे वासे मोजायला जायची काय गरज पडली? म्हणजे आपल्याच घराला खालून कुपटे लागली उदयी आणि लोकांचं घर पाहायला जायचं काही कारण आहे का? म्हणून शेतकऱ्याचा हा तळतळाट आहे. शेतकऱ्याच्या बाबतीत कायमस्वरूपी विरोधात बोलणाऱ्या ह्या अजित पवारांचा आम्ही कायम निषेध करणार, कारण अर्थ खातं त्यांच्याकडे. तुम्ही म्हणाल मग आता काय तुम्ही देवेंद्र फडणवीसांची सुपारी घेऊन आले का, उद्धव ठाकरेंची शरद पवारांची सुपारी घेऊन? अजिबात नाही. या राज्याचं अर्थ खातं कोणाकडे? अजित पवारांकडे. कृषी खातं कोणाकडे? अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे. अरे मग शेतकरी कर्जमाफी देण्यासाठी जसं तुम्ही म्हणतात की अर्थ खात्याकडे मला योजना देण्याचे अधिकार आहे, पैसे कमी पडू देणार नाही. अहो अजित पवार जर समृद्धीसाठी हजारो कोटी रुपये तुमच्या शासनाकडे आहेत, तर माझ्या बळीराजासाठी तुमच्याकडे कोटी रुपये नाही, हजारो कोटी नाही, म्हणजे लाखो कोटी रस्त्यांसाठी मिळतात, लाखो कोटी रुपये उद्योगांसाठी मिळतात, पण माझा बळीराजा जगावा म्हणून त्याच्यासाठी 1000 कोटी रुपये मिळत नाही. बरं त्याच्या पलीकडे जाऊ, यांनी काय सांगितलं का वचननाम्यात कर्जमाफीचा विषय नाही. मग आमचा थेट सवाल या शिर्डीमधून, त्या ठिकाणी पत्रकार बांधव पण आहे, आमचा थेट सवाल अजित पवारांना आहे, तुम्हाला सिंचन घोटाळ्यामध्ये लाखो रुपये, लाखो कोटीच्या घोटाळ्याचा तुम्हाला क्लीन चिट मिळाली, ती कोणत्या वचननाम्यात होती? एकदा अजित पवारांनी आम्हाला येऊन सांगावं की ह्या वचननाम्यात ती असल्यामुळे मला माफ केलं. अरे किती लबाडाचं काय, कारण शेवटी आपण आपल्याकडे म्हणे लबाडाचं जेवण जेवल्याशिवाय खरं नाही. तसं अजित पवारांचं जोपर्यंत करणार नाही, आणि विरोधी पक्ष कुठं गायब झाला मला हेच कळत नाही. रोज एक 9 वाजता भोंगा वाजतो आपल्याकडे संजय राऊत नावाचा, रोज सकाळी उठलं का काहीतरी बोलणार. अहो संजय राऊत साहेब जरा शेतकऱ्यांच्या बाबत बोला, तुमच्या पक्षावर किती दिवस बोलणार? आता तो पक्ष तुमच्या अवगुणाने संपत चाललाय, त्याला मला काही गरज नाही, मी काही तुमचा काही प्रवक्ता नाही, त्यांचा काही पक्षाचा मी काही मक्तेदारी नाही. पण शेतकऱ्यावर बोलले तर शेतकरी तुमच्या पक्षात येतील, त्या शेतकऱ्यांना कर्जमाफीवर बोलले तर ते तुम्हाला मतदान करतील. अरे ज्याच्या मतावर निवडून येतात त्याच्याशीच प्रतारणा करता तुमचा पक्ष संपल नाही तर काय होईल? शरद पवारांनी आयुष्यभर फक्त शेतकऱ्यांच्या जीवावर राजकारण केलं, पण त्या शेतकऱ्याला समाधानी करण्यासाठी काही केलं नसल्यामुळं आज शरद पवारांचा पुतण्या धुंडावर लात मारून पळाला. काय झालं? अरे तुम्हाला तुमच्या घरात कोणी विचारत नाही, तुमचं घर तुम्हाला राखता येत नाही आणि राज्य राखायला चालले, देशाची स्वप्न पाहतात पंतप्रधान व्हायचे. अरे ज्याला घरात पुतण्या सांभाळता येत नाही त्यांनी देश चालवायचं स्वप्न पाहावं का?
काँग्रेसचा तर विचारूच नका, डुबलेली जहाज आहे. हा, तुमच्याकडे विखे साहेब होते तोपर्यंत बरं होतं, म्हणजे तुमचं समीकरण कळत नाही, जिकडं विखे तिकडं सत्ता, असे प्रकरण आहे. म्हणजे पक्ष कोणताही असो, पण काँग्रेस हा देशातला विरोधी पक्ष नेता एक नंबरचा. शेतकऱ्यांना बोलत नाही, कामगारांना बोलत नाही, बोलताय कशावर? मोदी कुठं गेले? आता मोदी देशाचे पंतप्रधान आहे ना बाबा, त्यांना कुठं जायचं तिकडे जाऊ द्या, तुमचं काम तुम्ही करा ना नीटनेटकं. त्यांनी देशाची अर्थव्यवस्था चांगली सुधरवली. आज प्रत्येक माणसाच्या खिशात पैसे भाऊ. आपण म्हणतो बेरोजगारी, अहो शेतीत काम करायला माणूस मिळत नाही. 700 रुपये रोज दिला तरी शेतात काम करायला माणूस नाही, गाईचं म्हशीचं शेण काढायला माणूस भेटत नाही. तुम्ही म्हणता बेरोजगारी झाली. कुठे बेरोजगारी झाली? बेरोजगारी झालीच नाही, आम्हाला काम करायची सवय राहिली नाही. आम्हाला संजय राऊतांसारखं रोज सकाळी शरद पवारांसारखं लबाड बोलायचं शिकायला पाहिजे, हा आपल्या याचं. म्हणून आजच्या या जयंतीच्या दिवशी अविनाश, तुम्ही सगळ्या पदाधिकाऱ्यांनी माझ्या शेतकऱ्याचा लढा, आपल्या शेतकऱ्याचा लढा बुलंद करण्यासाठी त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे. आपण आपल्या संघटनेची ध्येय धोरणं, जरी मराठा आरक्षण हा आपला अजेंडा असेल, पण शेतकरी आपला आत्मा आहे, लक्षात घ्या. शेतकऱ्याला आपण त्या ठिकाणी खंबीरपणे साथ देऊन ह्या कर्जमाफीसाठी त्यांना मंजूरच करू. कारण बच्चू कडूंचं आंदोलन झालं भाऊ, त्या आंदोलनामध्ये भारतीय जनता पार्टीने सांगितलं, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, महसूल मंत्र्यांनी सांगितलं, पण कृषी मंत्र्यांना काय वेळ. मी का बोलतो माहितीये का? अहो त्या बच्चू कडूंच्या आंदोलनामध्ये 7 दिवस उपोषण चाललं, राज्याच्या कृषी मंत्र्यांना एक दिवस भेटू नाही का त्या ठिकाणी जायला? म्हणजे महसूल मंत्री तिथे जातात, दुसरे सगळे मंत्री जातात, पण आंदोलन शेतकऱ्यांचं चालू आहे, कृषी मंत्री गायब होतात. आणि वरतून छत्रपती संभाजीराजांनी फोन करून विचारलं त्यांना, अहो कुठे आहे तुम्ही? आमच्या बच्चू कडूंशी बोलणं झालं. कशावर? फोनवर. अरे फोनवर समस्या सुटतात का? जायचं तर त्या ठिकाणी तुम्ही गेलं पाहिजे. आदरणीय बच्चू कडून आता त्यांनी शब्द दिलेला आहे. बच्चू कडू साहेब हे आमचे सहकारी मित्र आहेत, माझे मोठे बंधू आहेत, आणि म्हणून बच्चू कडूंनी जी भूमिका घेतलेली आहे, या भूमिकेला छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीने आम्ही अमरावती या ठिकाणी जाऊ, त्या ठिकाणी त्यांना समर्थन केलं. समर्थन नाही तर सहभाग नोंदवलाय. आज जरी ते उपोषण सरकारच्या विनंतीनुसार स्थगित असेल, परंतु जर फसवलं तर या महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस प्रत्येक शेतकऱ्यासाठी तो रस्त्यावर उतरेल आणि मग सरकारला काय, अजित पवारला डोक्यावरचे उरलेले केस सुद्धा वाचवता येणार नाही. एवढंच या ठिकाणी सांगतो. पुनश्च एकदा या जयंतीच्या निमित्ताने आपण अत्यंत सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी, तुम्ही म्हणाल परे कार्यक्रम कोणता बोलून भलत्याच गोष्टीवर गेला, ज्याच्यावर बोलायचं त्याच्याकडे आलाच नाही, असं नाही. ज्या विद्यार्थ्यांनी परीक्षेमध्ये चांगले मार्क मिळवले त्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा या ठिकाणी आपण ठेवला. ह्या विद्यार्थ्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप आपण टाकल्यानंतर त्या विद्यार्थ्याला एक ऊर्जा मिळते, त्या विद्यार्थ्याला त्याचं शैक्षणिक करिअरमध्ये एक आशा निर्माण होते की मी चांगला अभ्यास केला तर मला ट्रॉफी मिळते, मला बक्षीस मिळतं, मला त्या स्टेजवर, कारण याची कारण फार ते नाहीये, पण ह्या ट्रॉफीचा सन्मान त्या विद्यार्थ्याला पुढच्या शिक्षणासाठी अधिक चांगल्या पद्धतीनं प्रेरित करत असतो. साई संस्थांमध्ये चांगल्या पद्धतीनं काम करणार, कारण संस्थानांमध्ये अनेक रोज एक एक घोटाळे बाहेर येतात महाराष्ट्रातले.
पण संस्थानामध्ये संस्थानाप्रती साई शिर्डीचं संस्थान हे चांगल्या पद्धतीनं काम करत राहिलं पाहिजे. तिकडे लक्ष नका देऊ, त्या अजित पवारांचाच भागीदारी, त्याच्याकडे लक्ष नका देऊ, आपलं आपलं इकडे चालू द्या. त्याला काही काम नाही, त्यालाही काही काम नाही, आपण आपलं चालू. त्या साई संस्थांमध्ये ज्या लोकांनी चांगलं काम केलंय, ज्या लोकांनी संस्थांचं नाव उंचावलंय, ज्या लोकांमुळे चांगल्या कामामुळे संस्थांची प्रगती झाली, त्या संस्थांना एक चांगले दिवस निर्माण झाले, त्या सर्व कामगारांचा सुद्धा चांगल्या कामगारांचा सत्कार सोहळा या ठिकाणी आपण आयोजित केला. अरे छत्रपतींची शिकवणच आहे, जो जो माणूस चांगलं काम करे त्याच्या पाठीवर शाबासकीची थाप द्या, तो माणूस आणखी चांगल्या पद्धतीनं ते काम करण्यासाठी प्रेरित होईल. ही शिकवण आपल्याला दिली, त्याच्यामुळे तो सुंदर उपक्रम आपण त्या ठिकाणी घेतलाय. आणि आणखी कोणाचं आहे? पत्रकारांचं. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे. जरा राजकीय नेत्यांचं घेण्यापेक्षा आमचंही थोडं घेत जा. आमचं काय आहे बाबा, आमच्याकडे काही तसं काही नाही, पण पत्रकार हा चौथा लोकशाहीचा आधारस्तंभ असल्यामुळे तुम्ही जे दाखवाल ना, आता मी इथं किती बोललो, इथं एवढ्या परिसरात ऐकणाऱ्या लोकांनी ऐकलं, पण तुम्ही जर दाखवलं तर महाराष्ट्रातल्या नाही देशातल्या कानाकोपऱ्यातल्या माणसाला सुद्धा कळल की करण गायकरांनी शिर्डीमधल्या छत्रपती संभाजीराजांच्या जन्मोत्सव सोहळ्यामध्ये काय वक्तव्य केलं हे लोकांपर्यंत चांगलं पोहोचवा. बाबा आमचं काही माझं नावही घेऊ नका, पण ज्या मागण्या केल्या त्या मागण्या तुम्ही त्या ठिकाणी दाखवा अशा चांगल्या पत्रकारितेमधले. कारण पत्रकारांना सुद्धा संशय व्यक्त, अरे आता काय विरोधकांना काही काम नाही. त्या दिवशी अमित शहा साहेबांना तुम्ही म्हणाल हा भाजपवर काही बोलतच नाही, मी भाजपवर सगळ्यात जास्त बोलतो. परवा पहिला अटॅक भाजपवरच होता अमरावतीतून आपला, जिथं जे बोलायचं तिथं तेच बोलतो. अमित शहा साहेबांकडे एक नॅशनल पत्रकार गेले, आता बिचाऱ्याने जाऊ नये का पत्रकारांनी त्या ठिकाणी, ते पत्रकार अमित शहांना विचारायला गेले असेल, लगेच ब्रेकिंग, अशा असे पत्रकार भाजपच्या वाटेवर. आता तो बिचारा त्याच्या कामासाठी गेलाय, तो पत्रकार म्हणून त्यांची बाईट घ्यायला गेलाय, म्हणजे पत्रकारांना सुद्धा आता डाग लागायला सुरुवात झाली. पण छावा क्रांतीवीर सेनेच्या या व्यासपीठाहून चांगल्या पत्रकारांचा सन्मान सोहळा या ठिकाणी आयोजित केला, याचा अर्थ तुम्ही खूप चांगलं काम करताय. मी पत्रकारांना कधीच वाईट म्हणत नाही, कारण पत्रकार दोन्ही बाजूनी बातमी लावत असतो. विरोधक बोलले तेही लावतात, सत्ताधारी बोलले तेही लावतात, कारण लावलं नाही तर आपल्याला TRP मिळणार नाही. त्याच्यामुळे लावलंच पाहिजे, दोघांचंही लावा, तसं आमचंही लावा. आम्ही तिसऱ्या आघाडीतले बाबा, आम्ही सामाजिक संस्थेत काम करतो, त्याच्यामुळे आमचंही लावलं तर तुमचंही थोडं चालेल. आणि त्यामुळं ह्या सगळा एकत्रित हा दुर्गक्षेत्र योग या ठिकाणी आलेला आहे. त्रिवेणी संगम या कार्यक्रमात आपण जो आयोजित केला त्याबद्दल सगळ्या आयोजकांचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करतो. आणि कोते साहेब काळजी करू नका, आपल्या पक्षाच्या विरोधात का होईना, पक्ष चुकला की आपण बोलायचं, लोकांना आवडतं की बाबा त्या पक्षात राहून सुद्धा त्या पक्षाची चूक झाली, ती चूक बाहेर काढली, हे आपण करायचं. सदाभाऊ खोत बोलतात का नाही? गोपीचंद पडळकर बोलतात का नाही? मग ते भारतीय जनता पार्टीतूनच आमदार झाले ना, पण ते बोलतात ना, जेव्हा जेव्हा चूक झाली तेव्हा तेव्हा बोलायचं असतं. पक्षात सुद्धा घरचा आहेर दिला जातो कधी कधी, पक्षात सुद्धा बोलतात लोक. आता बघा कोण कोणावर काय टीका करतात, पण पक्ष सुद्धा पक्षावर बोलतो. म्हणून चांगलं काम जर असेल तर निर्भीडपणे बोला, आम्ही तुमच्या सोबत आहोत, तुमच्या खांद्याला खांदा. या स्टेजवरून सांगतो कोते साहेब, या पोरांनी तुम्हाला शेजारी आमच्या व्यासपीठावर आणलं. येणाऱ्या निवडणुकीत तुम्ही कोणत्याही पक्षाकडून लढा, तुम्ही काय भाजपकडूनच लढले म्हणून येणार नाही, तुम्ही अपक्ष जरी लढले तरी ChhavaKrantiveerSena ही तुमच्या बरोबर ताकदीनं त्या ठिकाणी. आणि कोते नावात ताकद आहे ना, घाबरायचं काय काम आहे का आपल्याला? आम्ही गायकर, तुम्ही कोते, अरे तुमच्या जिल्ह्यामध्ये आमचा कारखाना आहेत ना, अध्यक्ष आहेत आमचे तिकडे अकोल्याला, त्याच्यामुळे काळजी करायची नाही. आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत. राजकारणाच्या वेळेस राजकारण करू, समाजकारणाच्या वेळेस तुम्ही चांगला शब्द दिला, फक्त शब्दाला किंमत आणि जागा. आमच्याकडे काय आहे, येतात स्टेजवर बसले का मोठमोठे भाषणं करतात नेते की या संघटनेला असं करू तसं करू, नंतर आमचा फोन पण उचलत नाही. आम्ही काही तुम्हाला सांगणार नाही की आमच्या पोरांनी चुकीचं काम केलं होतं, पण चांगल्या कामाच्या पाठीशी उभे राहा. आणि मी संघटनेला पहिल्यापासून सांगतो, चोरी आणि पोरीचा मॅटर आणायचा नाही, बाकी सगळं करा, आपण तुमच्या बरोबर आहे. कारण शिर्डीत सुद्धा अनेक चुकीच्या घटना आता घडलेल्या आहेत, अनेक मर्डर या ठिकाणी झालेले आहेत, चांगल्या लोकांना घरी जाताना जीव गमवावा लागलेला आहे. म्हणून या सगळ्या गोष्टींसाठी आपण सगळ्यांनी एक संघ राहून, शिवाजी भाऊ तुम्ही सांगितलं, शिवाजी भाऊ नाव तुमचं तुषार, तुषार भाऊ सर, तुम्ही मगाशी सांगितलं की अविनाश आता पहिल्या कार्यक्रमातून आमच्या सोबत जोडली ही टीम, आमची टीम सगळं पाहून घेते, आम्ही सोनार आहे. आम्ही सोनं ओरिजिनल असलं तरी ते वितळूनच चेक करतो का हे बरोबर आहे का नाही. म्हणून तुम्ही सोन्यासारखी माणसं त्यांनी तुम्हाला निवडलंय. इथून पुढं तुमचा संगम चांगला असावा, या शिर्डी शहराची सेवा तुमच्याकडून घडावी, एवढीच विनंती या ठिकाणी करतो. पुन्हा एकदा छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीच्या आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझं लांबलेलं लांब लचक भाषण या ठिकाणी संपवतो. जय हिंद, जय छावा, जय महाराष्ट्र.